तर विद्यार्थ्यांनो, आज आपण शेतकरी आत्महत्या कारणे आणि उपाय निबंध पाहणार आहोत. उभ्या पिकासाठी मी रात्रंदिवस एक केला, लढलो अस्मानी संकटांना, पीक मात्र आडवा झाला. दोन चार पोते धान्य झाले, सावकार घेऊन गेला. रेशनचे धान्य घेताना आत्मा मात्र तिथंच मेला. आत्महत्या नावाला आली, जीव मात्र तिथंच गेला, जीव मात्र तिथंच गेला. उभ्या पिकासाठी मी रात्रंदिवस एक केला, रात्रंदिवस एक केला. शेतकरी माझा नशिबात ज्याच्या सुख कमी नि दुःखच जादा, असा जगाचा पोशिंदा बळीराजा शेतकरी माझा. शेतात कष्ट करूनही तुझ्या डोळ्यात ताप, डोक्याला ताप, बळीराजा नको करू आत्महत्या. पैसे नसूनही शाळेत शिकवले पोर लेकरे, कसे उन्हात करतात शेती. शेतकरी हा आपल्या देशाचा महत्त्वाचा भाग आहे. शेवटी भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि तथापि दुर्दैवाने आपल्या देशात शेतकरी आत्महत्या एक सामान्य समस्या आहे. परंतु असे अनेक कारणे आपण पाहतो, त्यासाठी उपाययोजना करणे अति आवश्यक आहे. नागरिकांनी देखील या समस्येची जाणीव ठेवली पाहिजे आणि जेणेकरून शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही असं वागणे पाहिजे. आपल्या देशात शेतकरी आत्महत्या का होतात अशी बरीच कारणे आहेत. तर त्यातील एक प्रमुख कारण म्हणजे दुष्काळ. जेव्हा पिकांना पुरेसा पाऊस पडत नाही तेव्हा ते फारसे उत्पादन देत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते आणि पैसे वाया जातात आणि शेतकरी कर्जबाजारी होतात. तसेच पूर हे देखील दुष्काळा इतकेच धोकादायक आहे. पिके करपून जातात, पिकांपासून त्यांना कोणतेही उत्पादन मिळत नाही आणि एक मोठे कर्ज आणखी एक प्रमुख घटक आहे. शिवाय शेतकऱ्यांना जमिनीसाठी भरावे लागणारे मोठे कर्ज, पीक वाढवण्यासाठी ते कर्ज घेतात आणि ते फेडू शकत नाही आणि फेडण्यासाठी पैसे नसल्यामुळे ते आत्महत्या करतात. शिवाय शेतकऱ्यांवर कौटुंबिक दबाव खूप जास्त आहे आणि त्यामुळे ते अपयशी ठरतात. आणि भांडवलीकरण हे देखील आत्महत्येचे फार मोठे कारण आहे. तर लोक खाजगीकरण आणि भांडवलीकरणाला सर्वाधिक पसंती देतात आणि मोठ्या कंपन्या पिकांचे भांडवल करतात, विपणन करतात. आणि शेतकरी आत्महत्या आता कशी काय रोखायची? तर सरकारने त्यांना त्यांच्या क्रियाकलापांना अनुमती देणारे विशेष कृषी क्षेत्रे स्थापन केली पाहिजे. आधुनिक तंत्रे पिकवणारे काही कार्यक्रम राबवली गेली पाहिजे. त्यामुळे पिकांचे उत्पादन वाढण्यास मदत होईल. तर असे अनेक उपाय जर सरकारने केली तर आत्महत्या थांबू शकेल. शिवाय पिकांसाठी सिंचन सुविधा वाढवणे आवश्यक आहे. याशिवाय या शेतकऱ्यांचे नुकसान भरून काढणाऱ्या वास्तविक पीक विमा पॉलिसी देखील असणे आवश्यक आहे, जेणेकरून ते कर्जात बुडणार नाहीत. तर कर्जात ते बुडले नाही तर नक्कीच शेतकऱ्यांच्या या आत्महत्येचं कारण कमी होईल. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांना आपण या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे म्हणजे हवामान जोखीम व्यवस्थापन प्रणाली सुरू करणे आवश्यक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना येणाऱ्या तीव्र हवामानाबाबत अगोदरच सांगता येईल. हे त्यांना सावध होण्यास मदत करेल आणि मोठ्या प्रमाणात नुकसान देखील कमी होईल. तर खचू नको तू, धीराने लढ, पुन्हा एकदा नव्याने तू उभारी घे, आत्महत्येचं खूळ सोडून दे. दिवस सरून जातील, येतील तुझीही दिवस, पिकवशील हिरवं सोनं, होईल तुझीही पूर्ण हौस. विचार तू कर, जरा विचार तू कर, आहे तुझ्या मागे, आहे तुझ्या मागे. खचू नको तू, धीराने लढ, पुन्हा एकदा नव्याने, पुन्हा एकदा नव्याने.